नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, ही काय आहे आलं का ओळखू तुम्हाला? हे काही नीट कराय बसली तुम्ही, करा गेस्ट करा गेस्ट म्हणजे वळखावा म्हणते ती की मी आज काय खाणार आहे गेस्ट करा, मी आज कुठं जाणार आहे गेस करा. तसं तुम्ही बी ही कशाची भाजी आहे गेस करा. बघा काय म्हणते ती, मला येतंय का नाही ती बी सांगा कमेंट मध्ये. येत नाही वा ती येत नाही त्या नादीच लागून मरू तकडं. वळखा ही का आहे ती भाजी बघा, ही रानात येते खताच्या जाग्याला बघा. आणि तुम्हाला ह्याचा उपाय बी सांगते मी. बघा ही कशाचं औषध आहे आमच्या भाऊजीनं सांगितलं बघा, ह्या भाजी खाल्ली का कावीळ होत नाही आणि डायबिटीज डायबिटीज ते झालं असलं लय वाढलं असलं तर कमी होतंय जणू ही खाल्ल्यावर ना. चांगली असते कुरडी हो का, अशी कुरडी खायला बी चांगली असते बघा ही भाजी भाकरी संग. पण आता ही भाजी लय आहे. काल दिलती तिथल्या आजी ना त्यांच्या रानात आलती वाटतं भाजी, त्यांनी खुरपान केलं का काय केलं काय माहित नाही, पण भाजी दिली बघा एवढी अशी त्यांनी चांगली वाटाभर भाजी आहे हो काही. मग आता हो हो काय ह्या आण्याला एक करावा, जत तत सांड लवण सांड लवण शिवाय त्याला कामच नाही काय. आणि लागल करल धांगा धांगा करून कुठवर सांगावा ह्याला व. आता मस्त बारका आहे पण आता ह्याला सांगितलं डोक्यात बसलं पाहिजे, नको म्हणतोय सांगायला बी. आता जाऊ द्या. तरी आपला मुद्दा कुठला चालू होता भाजीचा. ही कशाची भाजी आहे तुम्ही ओळखा, म्हणजे ती तुमच्या भाषेत गेस करा. आणि ही भाजी बघा आता आम्ही नीट करणार आहे. मी तुम्हाला बघून नुसती भाजी उडवण्याच्या नादात अशी अशी करण्याच्या नादात नीट करायचं तसंच ठेवायला लागली या. त्याला अशी नीट करून घ्यायची, पुन्हा बारीक चिरायची बघा. आणि हे करायचं कांदा घालून डाळ बीळ मटकीची असली तर लयच भारी झालं, नसली तरी मग काय हरकत नाही, असल्या तर लयच भारी झालं बघा. डाळ बीळ
आणि बस खाली आणया.
अरे बघा आता का करायचं, हे आण्या बी लय आगावपणा करायला लागलाय. त्या आणायला म्हणता असेल का माझ्या मागं लागली ती हात धुवून सारी. मी तर नाही बघा लागली, मी ह्या भाजीच्या मागं हात धुवून लागली या. ही भाजी आता नीट करून आता आज भाजीच करावी म्हणती या. काय भाकरी संगे खाऊन किती खाताय माणूस हो, दोन चार देठ लय भाजी आहे. आता मला तर वाटतं बघा, मी तर कधी खाल्ली होती लग्नाच्या आधी बघा असली केलेली पात्राची भाजी. लगीन झाल्यापासून अव ते आमच्या माळाला कटले भाजीन कटलं काय कशाचं काय बघा. कुठं तरी एखादा मोर गाहू मोड गाहूला का ह्या भाजीचा रानाबिनात तर ते खायला मुरकट पडायची आणि करायला कुणाला बाला गावती या.
बस तर उतरू नकोस.
ए बायानो ते पुरीच्या माग सारखं तुम्ही लागू नका व, बसू द्या लेकराला खेळू द्या कट खेळायचं तसं, माती का टकुरीत घालून घे ना घ्या जा.
बघ की कसं तो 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 कसं वाट वाकडा धावतो या.
<laughs>
चुलती हात मारलाय.
असू दे, माझ्यावर कोणतरी गेलं पाहिजे. माय माघारी मिली केली तर.
बयानो सारी मराय आले ती तसला अपशब्द काय बोलू नका कुणी कुणाला. चांगलं राहावा, गुन्ह्या गोविंदानं राहावा. ह्या ह्या पृथ्वीवर आपण
आता बघ भाऊजी डायरेक्ट मला म्हणते चुलतीव गेली. हा आई बापा जाते का चुलतीव जाते का पोरगी?
तसं काय नसतं ताई, ती सावली पडेल त्याच्यावर बी जात.
हम्म होय होय, नाही बापाव नसेल गेली, बाप तर लय भांडकुद होत आई म्हणायची सारखी.
ती बारक्यापणी होत ताई.
हा मग आता ही मोठी झाली.
शांत आहे. जसं मोठं झालं का नाही तसं माझा नवरा शांत आलाय. अशी सगळी म्हणते ती बरं का, गाव आपट म्हणतं या
होय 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 होय, गाव म्हणताय तुम्ही म्हणते ना का आता.
तर नाही हाय तर बाया शांत हाय तर जाऊ दे.
हम्म.
लेकरं तर कुठं नाही ती कडकडी, पण ही एक निघले की एक त्यात नका का एखादा वानोळा, मग ही निघलंय बघा तसं.
चुलते गेलंय ना का मग ते पडलं की अरे आता
असू दे यात पडू दे. आता ह्याला कांदा बिंदा चिरून आपण अशी भाजी करू का नाही खत्री करू, सांच्याला करू की बरं लय खत्री करू आपण भाजी ही.
आता नको करायला, आता नको करायला, खा तू खत्री करू.
हा पर ही भाजीचं नाव काय आहे आम्ही तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही आता तसलं करा बघा काय ते.
मी सांगू
नको नको. ती आज माझ्या मित्रासनी भावा बहिणीसनी कुणा कुणाला असल्या रानातल्या रानभाज्या शेतभाज्या माहिती आहे त्या, ती मला बी कळू द्या की. अवा मी एवढी रानात राहते इकडे शेताकड, मस्त मी भाज्या खाती करती, पर तुम्हाला बी ह्याची नावं माहिती पाहिजे.
तू खाली
ती ह्याच्या आधी कधी दाखवली असेल, ताईच्या हिडवत दाखवली आणि वाटते मला मागन ती कधीतरी ही भाजी, त्याचं नाव बी सांगितलंय बघा. पण ती भाकरी संग खाताना भाजी आणली होती. पण आता ही भाजी बघा माझ्या हिडवात मी करणार आहे बघा. म्हणजे आता काय करणार नाही, तुला नीटनेटकं तर करावं लागणार आहे. ह्याचं चांगली खळा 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 पाण्यानं धुयाची, ह्याची माती बीती काढायची. फपुट कसलाय तुम्हाला तर ठावत आहे. हा नुसतं भकास फपुट उठलं या. आणि काय ते पावसाला येईल येईल म्हणलं, पावसानं बी लय बघा लय आमची ती म्हणते ती डोळं पांढरं करायचं आणलं, म्हणून बघा आम्हाला घरापासून इतक्या लांब यावं लागलं. का करायचं कुणाला काय समजेना अजून आम्ही कशा पायी आलो.
ब लय जण म्हणते ती घरा शेजारी तळ आहे का बरं आला तर तळ असून का करायचं आहे?
तळ नुसतं पाणी प्यायलाच आहे बघा, पाणी प्यायला तळ आहे, त्या वैरणीला आम्हाला पाणी द्यायला नाही.
नुसतं काय पाणी पिऊन चालतं काय?
शेतीला पाणी नाही आमच्या.
आणि त्या रानात कुसळ ते मसर खाय गेली का डोळ्यात मोडते ती कुसळ. पाऊस येऊन जरा कुसळ मुडली असती तर आम्हाला बघा असली पाळी येत नव्हती. लय लय अपदतनं काढलंय बघा.
पाऊसच येईना.
तुम्हाला का सांगायचं मित्रांनो, जनावरासाठी आलोय आम्ही, मेन म्हणजे जनावरासाठी. इकून बी काय नाही, जनावरात लक्ष्मी आहे. करड आता आज इकली ती बघा जावं दिरानं, ह्यांनी गेलं तर दुधाला, मग काय ती डाळी बिळी संपल्या होती, आम्ही आम्हाला डाळी आणायच्या त्या. तर म्हणलं मी काय आणत नसतो, चल म्हणलं तू. मग दुधाच्या गाडीवर गेली बघा, ती डाळी बिळी घेऊन आली मी. लागतंय वर रानात आपलं असलं माळावर राहायचं कुठं, इथं कुठलं मिळतं या. हा इथं शेजारी एक दुकान बघा असं घरातच, पण त्यात काय मिळतंय, साखर पावडर मीठ हळद असलं मिळतंय. डाळी ही इतकं सारं आयटम ठेवलं नाही तर.
अगं तू आहे इथेच कशी बसले, नीट करू लागे, जनावरला उशीर होतोय.
तिच्याकडे बघते, तिच्याकडे
जनावरला उशीर होतोय ग.
जनावर काय सोडायचं ते आता.
ब- हे करायची आता पाण्यावर उजेड हिरवं हिरवं.
पटणार का दोघी जण कराय का ना का नाही, एक जण बसायचं असं काम केलं कसं.
भाऊजी तुम्हाला मी आधीच म्हणले आमच्या दोघीत तुम्ही तोंड घालायचं नाही. तुम्ही ना त्या दिवशी मी म्हणले कालवा करू नका.
ए ए ग बसायला का न पृथ्वीवर आलंय गुन्ह्या गोविंदान राहायचं, चाललं बोललं ती संग.
हा, ते तुझ्या नवऱ्या कळतंय का मी बसले की होतंय? हा मी काम करताना माझा नवरा तुला का म्हणतो का पुन्हा मोठ काम कर?
हम्म. अग मी सांगताना तू जरा ऐकून घे जा.
हा
गुन्ह्या गोविंदानं राहायचं, ग्वाड बोलतंय तेवढं संग येतंय, कडूपणा सारा इथं सोडून जायचा आहे.
हा ते बी संग येतोय बोललेलं.
काय करायचं नाही असलं बाया. अं, चांगलं राहावा करावा. बायडा काकू रात्री काय सांगून गेली आपल्याला, चांगलं राहावा, काय कुणाला ऐकून एकाचं मन दुखवू नका. नवऱ्याला बी सांगते या,
आणि मलाच म्हणते अजून व्हायला राहू नको. ही दिरा असं बोलतोय कट मी काय करावं?
वाईला राहायची का तू?
नाही तशी नाही म्हणली मी.
अगं तुझं फकाण होईल मायबासनं,
नवा वाईला राहायची का तू?
मग
मला तर ठावा नव्हतं बरं इथे तोंड आलं.
तुला आण सुद्धा मिळाली नाही एका टायमाला.
बायडा काकू कशी म्हणली ती वाईला राहायचंय.
नाही कसं मिळत मला कामाला जाईल मी बादरीन.
हम्म कामाला होतंय का? चल चार पाऊंड उचल होईना तुला
काय होतंय का? होय जणू काय उचलून मला नेऊन ठेवताय तिथं.
लोकाच्यात काम करायला गेलं का काष्टा घालून ताई लय काम करायला लागतं.
हो तुला माहितीये म्हणायचा
ती म्हणते ती का नाही, ती शिजीचा भात आणि ती काय आपलं ती बराबर असतं या असलं ते आमच्या आत्या सांगायच्या बघा. काय पुरं येत नाही पण अर्धवट ह्या डोक्यात बसलंय तेवढं तरी. असू द्या, करायचं खायचं गुन्ह्या गोविंदान राहायचं. तुम्ही बी सांगा मित्रांनो. हिला
काय दब काढती.
ही बघा हे असलं वायलं राहायचं नाव.
भाऊजी तुम्ही तेवढं माझ्या नादी लागणार पाय हात जोडून पाया पडतो तुम्हाला तुम्ही माझ्या काय बोलू नका.
अगं माझं म्हणणं काय माहिती आहे का, दोघी जणी कना कना केलं का होतंय.
नाही मी काय का करेना ते काय बोलले का मला करू लाग म्हणून?
ए बया मी करू लागली म्हणत नाही, नको म्हणत नाही, तुला दया आली कर, लवकर उरकायचं असलं.
नाही तू कर नाही बस बोंबलत मला काय घेऊन देणं.
मग आता म्हणली म्हणी ना आणि म्हणलं तर बोंबलत बस म्हणती.
मला काय करायचं?
आता काय करावा हा? आणि होय मित्रांनो, मग घासते की भांडी आता धुणं पिळून तर ठेवलं, आज वाळू घालायचंय धुणं.
मला भांड्याचा पाळा पडलाय आता काय तू घासला काय यायचेच काय मला? आता वाडा लोटायचंय अजून कुठं या कुसळात कपडे वाळाय घालायला.
तर मित्रांनो तुम्हीच मला मला नका सांगू, हिला सांगा वायल्यात काय सुख आहे काय नाही.
मी वायलं राहायचं म्हणलीच नाही मित्रांनो मेन मुद्दा.
नाही वायलाचा शब्द निघला का माझ्या अंगावर काटा येतो बघा.
ती माया त्या तशी माया त्याच म्हणते ती बायडा काकू म्हणते तशी म्हणून मी म्हणते वायलं फिलं राहू नका अशी म्हणते ते.
तिचं बरंच आहे, तिचं बराबर आहे. वायल्यात सुख नाही, चव नाही कंच्या कामात. तुम्हाला ती तो नाव काढलं तुला कळलं पाहिजे.
ते तुझ्या नवऱ्याला कळलं पाहिजे बाया. हम्म
मित्रांनो माझ्या नवऱ्याच्या आजपतून मी दहा वर जायला लग्नाला वाहिलं कधी थोबाडात नव्हतं नव्हतं नव्हतं.
नाही नाही आता या लागलंय.
मी खरं सांगते हो का देवाच्यानं, कधी माझ्या नवऱ्याच्या डोक्यात तसलं वायल्याचं नव्हतं. मला सुद्धा नवरा म्हणायचा एकत्र राहायचं, चांगलं राहायचं, माझा भाव आहे माझा भाव आहे. तर असू द्या, सारे एक ठिकाणी राहिलेलं चांगलं असतंय, हे असतंय. आणि माझा पण कशाला कुणाला काय विरोध नाही, चांगलं राहावा, बोला चाला, हाय का नाही. मग मी सांच्याला पात्राची भाजी कांदा घालून करणार आहे, खायला पण तुम्ही या सगळेजण. हां टेस्टी टेस्टी पात्राची सांगितली मी.